jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, NEWS 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. पारनेर शहराचा विकास आराखडा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या स्वाक्षरीने शिवसेना नेते जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुजित झावरे पाटील यांनी मंजूर करून घेतला. या संदर्भातील Batamya वृत्तपत्रामधून प्रकाशित झाल्यानंतर महायुतीमध्येच DPRच्या श्रेयवादावरून चांगलीच जुंपली. आमदार काशीनाथ दाते यांच्या समर्थकांनी DPR मंजूर करण्यासाठी शासकीय स्तरावर पाठपुरावा केला असल्याचा दावा केला. मुंबई, नाशिक व पुणे या सुवर्ण त्रिकोणामध्ये संगमनेर येत असून नाशिक पुणे रेल्वेकरिता माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी सातत्याने पाठपुरावा केला. मात्र राजकीय स्वार्थासाठी रेल्वेचा मार्ग बदलला असून कोणतेही तांत्रिक कारण न सांगता संगमनेर जुन्नर नारायणगाव मार्ग रेल्वे होण्याकरिता मोठे जनआंदोलन उभारण्यात येणार असल्याचं आमदार सत्यजित तांबे म्हणाले. नाशिक पुणे रेल्वे मार्गातून संगमनेरला वगळण्याच्या निर्णयाविरोधात संगमनेरमध्ये सर्वपक्षीय स्तरावर तीव्र नाराजी झाली असून व्यापारी असोसिएशन हॉलमध्ये झालेल्या सर्वपक्षीय बैठकीत मोठे जनआंदोलन उभारण्याचा निर्धार करण्यात आला. पारनेर शहराच्या विकासासाठी प्रत्येकाने राजकारण बाजूला ठेवून प्रामाणिकपणे काम करणे गरजेचे आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून नगर विकास विभागाच्या सचिवांनी अर्ध्या तास DPR मंजूर केला. हे पाहता पारनेर शहराचा 73 कोटींचा पाणी प्रश्नही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून राजकारण बाजूला ठेवून सर्वांच्या सहभागातून प्रामाणिकपणे सोडवणार असल्याचं मत जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष तथा शिवसेना नेते सुजित झावरे पाटील यांनी मांडलाय. राज्यभर चर्चेत असलेल्या आणि विधिमंडळाच्या मागील अधिवेशनातही गाजलेल्या शनी शिंगणापूर देवस्थानच्या ॲप घोटाळा प्रकरणी अखेर सायबर पोलिसांनी कारवाई करत देवस्थानच्या दोघा कर्मचाऱ्यांना गुरुवारी रात्री अटक केला. सचिन शेटे, संजय पवार अशी अटक केलेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. ॲप घोटाळा प्रकरणी शनी शिंगणापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर तो तपासासाठी सायबर पोलिसांकडे वर्ग करण्यात आला. नाशिक पुणे रेल्वे मार्ग संगमनेर शहरातून व्हावा ही माझी सुरुवातीपासूनची ठाम भूमिका आहे. यासाठी मी केलेला पाठपुरावा कधीच थांबलेला नाही. संगमनेरच्या सर्वांगीण विकासाच्या, भविष्यातील वाहतूक सुविधांचा आणि उद्याच्या पिढीच्या संधीचा हा अत्यंत निर्णायक विषय आहे. त्यामुळे या मुद्द्याकडे हलके पाहणे म्हणजे संगमनेरच्या भवितव्याशी तडजोड करण्यासारखं आहे, असं स्पष्ट मत आमदार अमोल खताळ यांनी व्यक्त केलंय.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. गुन्ह्याचा तपास अधिक परिणामकारक आणि वैज्ञानिक पद्धतीने करण्यासाठी राज्य सरकारच्या गृह विभागाकडून श्रीरामपूर पोलीस उपविभागाला अत्याधुनिक मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन भेट देण्यात आली आहे. न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनाच्या विशेष उपक्रमांतर्गत उपलब्ध झालेल्या या व्हॅनमुळे आता घटनास्थळाचीच वैज्ञानिक पुरावे गोळा करण्यापासून तसेच प्राथमिक विश्लेषण करण्यापर्यंतची सर्व प्रक्रिया तत्काळ पार पडता येणार आहे. आदर्श गाव हिवरे बाजारच्या भेटीदरम्यान ब्रिगेडियर रितेश बहल भारावून गेले. हिवरे बाजार हे भारतालाच नव्हे तर जगाला मार्गदर्शक ठरणारं गाव आहे, भविष्यातील पिढीसाठी रोल मॉडेल आहे असे गौरवोद्गार त्यांनी व्यक्त केले. ब्रिगेडियर बहल यांच्यासह कर्नल हिमांशू चौधरी आणि अन्य अधिकारी यांनी ग्रामविकास, जलसंवर्धन, मृदसंधारण आणि शाश्वत विकासाच्या उपक्रमाची पाहणी केली. गावातील स्वच्छता आणि परिवर्तन पाहून ते प्रभावित झाले. पद्मश्री पोपटराव पवार यांनी 35 वर्षाच्या विकास प्रवासाचे सादरीकरण केले, तर यशवंत विद्यालयातील NCC विद्यार्थ्यांनी संचलन करून मानवंदना दिली. ब्रिगेडियर बहल यांनी संचालकांचं कौतुक करत विद्यार्थ्यांना संदेश दिला, यशासाठी मेहनत आणि अभ्यास हा सततचा मंत्र आहे. कार्यक्रमाला ग्रामस्थ, पदाधिकारी आणि विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. राहुरी शहरात आणि वांबोरी येथे गुरुवारी पोलिसांनी चोरीच्या दुचाकी शोधण्यासाठी विशेष मोहिमेअंतर्गत कारवाईचा बडगा उगारला. राहुरीत 28 तर वांबोरीत 58 अशा एकूण 85 विना नंबर प्लेटच्या वाहनांवर 43,000ची दंडात्मक कारवाई करण्यात आली. राहुरी पोलिसांनी आज एकाच वेळी तालुक्यात 2 ठिकाणी विना नंबर प्लेटच्या दुचाकींवर धडक कारवाई केली. राहुरी शहरात 28 दुचाकींवर 15,000ची तर वांबोरी दूर क्षेत्र हद्दीत 57 दुचाकींवर 28,000ची दंडात्मक कारवाई करण्यात आली. संगमनेर तालुक्यातील घारगाव येथे गुरुवारी सकाळी 9 वाजेच्या सुमारास मुळा नदी पुलाखाली अंदाजे 3 ते 4 महिन्याच्या चिमुकलीचा मृतदेह आढळून आला. घारगाव पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार अशोक माळी नेहमीप्रमाणे पोलीस ठाण्यात साफसफाई करण्यासाठी आले होते. ते पुलाखाली बाजूला गेले असता त्यांना बालकाचा मृतदेह दिसला. त्यानंतर त्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात यांना घटनेची माहिती दिली. अशोक माळी यांनी दिलेल्या खबरीवरून घारगाव पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली असून पुढील तपास सुरू आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.